नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अक्षय दिलीप देवगावकर यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ एक सात पाच एक पाच. कपिल अशोक जोशी आले, यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ नऊ सात शून्य.
अजिंक्य अभय अग्निहोत्री जन्म आहे. एम एम एस झालेला आहे ते यू यांचं नंतर फॉर्म नंबर सातशे नव्याण्णव अजिंक्य अभय अग्नि.
काय सांगणार सर, आज अखिल भारतीय ब्राह्मण समाजाचा राज्यस्तरीय अ, वधूवर मेळावा संपन्न करण्यात आला होता, याबद्दल काय सांगाल?
आजचा मेळावा हा आमचा पंचवीसवा मेळावा होता. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस, आठ वर्षात आम्ही दरवर्षी तीन किंवा चार, तीन किंवा चार असे मेळावे घेतो. हा पंचवीसवा मेळावा होता आणि याला अभूतपूर्व असा आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे समाज बांधवातर्फे. म्हणून मी समाज बांधवाचा आभारी आहे, ऋणी आहे. दरवेळेस आम्ही आमचे रेकॉर्ड म्हणतो. यावेळेस आमच्याकडे एकशे सत्त्याण्णव मुलींची, त्याच त्याचबरोबर तीनशे बारा मुलांची अशी आमच्याकडे नोंदणी झालेली आहे आणि मेळावा आमचा भरगच्च झालेला आहे. यापुढे असाच मेळावा हो ही मी भगवान परशुराम चरणी प्रार्थना करतो आणि समाज बांधवांनी मला वेळोवेळी असाच प्रतिसाद देव ही इच्छा व्यक्त करतो.